नमस्कार मित्रांनो, मी Gayatri Nemade, Durga scholar maths गाईडमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण आज झालेल्या पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमधील इंग्रजी आणि बुद्धिमत्ता म्हणजे भाग दोन ची प्रश्नपत्रिका बघणार आहोत आणि त्या बी सेटची ही प्रश्नपत्रिका माझ्याजवळ आहे आणि आपण त्याचे स्पष्टीकरण बघणार आहोत. चला तर मग इंग्रजीची प्रश्नपत्रिका आपण सोडवणार आहोत. पहिला प्रश्न आहे सॉल्व the riddle. हिच्यामध्ये who I am. I use a stethoscope and examine patient. Who I am, त्याचं उत्तर येईल डॉक्टर. त्यानंतरचा प्रश्न आहे select select the correct answer. How many letters should be capital. आता हिच्यामध्ये आपल्याला कॅपिटल लेटर इथे आय हा कॅपिटल लेटर द्यावा लागणार आहे आणि औरंगाबादचा ए कॅपिटल द्यावा लागणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर. पुढचा प्रश्न आहे choose the correct incorrect pair. आपल्याला चुकीची पेअर ओळखायची आहे. ए टायनी स्टार म्हणजे अगदी छोट छोटेतले छोटे स्टार म्हणजे a rainy days, a rich man हे सगळे बरोबर आहे आणि ए शार्प डे होत नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार हा बरोबर येईल. पुढील प्रश्न आहे कंप्लीट the puzzle. आपल्याला हिच्यामध्ये पहिला indigo, I N D I G O indigo, नंतर orange O R A N G E orange, म्हणून आपला I ओ जीचा पर्याय होतो पर्याय क्रमांक तीन. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे choose the correct punctuations mark which is not present in the given. आता हिच्यामध्ये न दिलेला पर्याय ओळखायचा आहे तर आपल्याला क्वेश्चन मार्क, एक्सक्लेमेटरी आणि फुल स्टॉप दिलेला आहे, म्हणजेच हा आपल्याला पर्याय दिला नाही, पर्याय क्रमांक तीन बरोबर येईल. पुढील प्रश्न आहे select the correct alternative. Let's make a dash dash for shopping. तर मेक अ लिस्ट, आपण शॉपिंगसाठी लिस्ट बनवतो तर L I S T list म्हणजेच आपण एक न शॉपिंगला जाताना सूची बनवतो, म्हणून त्या सूचीचं स्पेलिंग आहे list, L I S T. पुढील प्रश्न आहे choose the correct alternative. A seek a permission. आपण परमिशन काढताना बोलतो may I open the window, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर येईल. Choose the word that comes alphabetical first. आपल्याला अल्फाबेटिकल ऑर्डर म्हणजे ए बी सी डी नुसार पहिलं अक्षर दिलेल्या पर्यायामधून एफ येतो, त्यानंतर एम येईल, नंतर एस येईल, नंतर टी येईल. पहिलं अक्षर विचारलं एफ म्हणजे एफ पासून सुरुवात होणारा पर्याय क्रमांक दोन बरोबर येईल. Select the correct option. My number is twelve, so I am dash dash in the road. ट्वेल्वला आपण ट्वेल्थ म्हणतो म्हणून T W E L T H म्हणून पहिला पर्याय बरोबर. त्यानंतर choose the correct option. What time is it? पाच वाजून पंधरा मिनिटं झालेत म्हणून क्वार्टर पास्ट फाईव्ह हा पर्याय बरोबर येईल. पुढील प्रश्न पहा. Complete the word register. Drum, cymbals, flute आणि त्याचा पर्याय येईल आपल्याला टॅम्बोरियन्स. हे सगळे वाद्य झाले. ड्रम, टंबोरी, सिम्बल्स म्हणजे टाळ झांज, फ्लूट म्हणजे पावा आणि टंबोरियन म्हणजेच आपल्याला डफ मिळेल. त्या म्हणून पर्याय क्रमांक तीन. Select the correct option. The arrow shows dash dash direction. Arrow shows आपल्याला राईट डायरेक्शन दाखवते. Find odd man out. तर आपल्याला कुकुंबर, फेन्युग्रिक, स्पि स्पिनॅच आणि कोरिएंडर यामध्ये आपल्याला उत्तर मिळेल पुढील प्रश्न आहे, fill in the blanks by using the correct articles. Dash dash Eiffel Tower is in Paris. आता आयफेल टॉवर हे एक विशेष असं वास्तू असल्यामुळे किंवा विशेष अशी पर्टिक्युलर गोष्ट असल्यामुळे त्याच्या आधी द लावतात, द हे आर्टिकल लावतात, म्हणून पर्याय क्रमांक दोन हे आपलं बरोबर येईल. पुढील प्रश्न पाहूया. आपल्याला हा पॅसेज दिलाय. पॅसेजवर पंधरा ते सतरा पर्यंतचे प्रश्न विचारलेले आहे. पहिला प्रश्न आहे, Who was the Greek god of the sea? Poseidon was the Greek. म्हणून पहिला प्रश्नच आपल्याला पर्याय येईल एक number. The trident was the symbol of power. हे पहा इथे आपल्याला दिले symbol of this power, trident. नंतरचा पुढचा प्रश्न आहे, What did Poseidon carry? Poseidon carry trident. याप्रमाणे आपल्याला प्रश्न पॅसेजवरचे झालेले आहेत. पुढील प्रश्न पहा.
She eat breakfast dash dash her parents, with her parents. Arrange the number properly and make a meaningful words. आता आपल्याला इथे काही अल्फाबेट्स दिले आणि काही नंबर्स दिलेले आहे. त्यावरून प्रत्येक नंबर्सला काहीतरी मिनिंगफुल वर्ड्स आहे. त्यातील चौथा पर्याय आहे, तर त्याला पहा, चारला जे ओ, पाच नंबरला यू, सहा नंबर दोन नंबरला आर, नंतर सहा नंबरला एन, तीन नंबरला ई दिलेला आहे आणि सात नंबरला वाय. म्हणजे हा शब्द आपला जर्नी झालेला आहे. जर पहिला आपण बघितला तर O J U R N Y आणि ई असा शब्द म्हणजे हा मिनिंगफुल होत नाही. याच्यावरून जर आपण व्यवस्थित जर शब्दरचना केली तर आपल्याला जर्नी शब्द मिळतो आणि त्याचा पर्याय क्रमांक आहे तीन. पुढील प्रश्न लगेचच. मित्रांनो, आपल्या याच चॅनलवर पाचवी आणि आठवी स्कॉलरशिपचे सगळ्याच विषयाच्या प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणांसह मिळणार आहे. चॅनलवर असेच रहा, सबस्क्राईब करा. गणित, बुद्धिमत्ता, त्याचबरोबर इंग्रजी आणि मॅथ्स सगळ्याच विषयांचे आपल्याला सोल्युशन इथे मिळणार आहे. तर चॅनलच्या सोबत रहा, चॅनल सबस्क्राईब करा, आवडलं तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा. दिलेल्या प्रश्नांमधून एखाद दुसरी चूक होऊ शकते किंवा काही कन्फ्युजन असेल तर एखाद दुसरा प्रश्न चुकू शकतो, तर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्या कमेंटचं स्वागतच राहील. बघूयात बोर्डाला कुठली उत्तरं अपेक्षित आहेत. आपण बोर्डाच्या उत्तरांची प्रतीक्षा करूया, तोपर्यंत आपण पुढील प्रश्नांचं स्पष्टीकरण पाहूया. पहा, हे एक चित्र दिलेलं आहे, कन्व्हर्शन दिलेलं आहे. इथे शुगर केन आहे आणि एक बॉय आणि गर्ल शुगर केनचा ज्यूस प्यायला आलेले आहे आणि ते ऑर्डर करत आहेत. तर ती त्या कन्व्हर्शनला आपल्याला करेक्ट कन्व्हर्शन चूज करायचं आहे. तर ती सांगेल की please give us two full glass, म्हणून पर्याय क्रमांक आपला तिस तिसरा पर्याय येईल. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, Choose the correct alternative. Tools used by mechanics. Mechanics कोणकोणते टूल्स वापरतो? ड्रिल्स, स्क्रू, नट्स आणि स्पॅनर वापरतो, म्हणून पर्याय क्रमांक चार येईल. स्पॅनरचा अर्थ पान्हा होतो, म्हणून पर्याय क्रमांक चार. पुढील प्रश्न पाहूया. Look at the greeting card. Read the message. Choose the proper date. The teacher we love you, teacher we love you so much, your student. The teacher we love you हे आपण ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला शिक्षक दिन असतो, म्हणजेच टीचर्स डे असतो आणि टीचर्स डे फिफ्थ सप्टेंबरला येतो, म्हणून आपला पर्याय क्रमांक एक येणार. त्यानंतर पुढील प्रश्न आहे Select the proper action. Action word करायचा आहे. कर्ड म्हणजे दही, ईट, शेअर, स्पिल आणि चर्न येईल म्हणजे आपण तो खातो, ते शेअर करतो. त्याचप्रमाणे चर्न करतो म्हणजे आपण त्याचं मंथन करतो, म्हणजे घुसळतो, म्हणून पर्याय क्रमांक चार येईल. पुढील पहा. Complete the motto. Dash dash are our friends. Books are our friends. नंतर पुढील प्रश्न आहे Choose the correct punctuation mark for the given sentence. What a great surprise. ज्या वेळेला आपल्याला आश्चर्य वाटतं त्यावेळेला आपण एक्सक्लेमेशन मार्क देतो, म्हणजेच याप्रमाणे मार्क्स देतो, चिन्ह देतो, म्हणून पर्याय क्रमांक दोन येईल. याप्रमाणे आपण पंचवीस प्रश्न पूर्ण सोडवलेले आहेत. लवकरच आपल्याला बुद्धिमत्तेची सुद्धा प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणांसह व्हिडिओ अपलोड करण्यात येईल. आपण सबस्क्राईब करा म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन मिळेल नवीन व्हिडिओज आल्याचा. त्याचप्रमाणे आपल्याला आठवी मॅथ्स आणि मराठी, त्याचप्रमाणे इंग्रजी आणि बुद्धिमत्ता यांचेही स्पष्टीकरणांचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर लवकरच येतील. प्रतीक्षा करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा.
तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर टच करायला विसरू नका.